माझे वडील गेल्या वर्षी अटॅकनं वारले जून महिन्यामध्ये. जून महिन्यामध्ये वारल्यानंतर त्यांना आम्ही पाच सहा लाख रुपये खर्च केला साहेब वडिलांच्या दवाखान्यात. पाच सहा लाख खर्च केला. पुन्हा शेतीसाठी पैसे नव्हते नीट करण्यासाठी आमच्याकडं. आम्ही पैसे उभा केले व्याजानं, इथे ह्याच्याकडून त्याच्याकडून घेऊन खात बी आणलं, पेरलं, खुरपण कोळपणी झाली, फोडण्या दोन झाल्या. आणि ही अतिवृष्टीचा असा तडाखा बसला आम्हाला की सोया सोयाबीन तर गेलंच गेलं साहेब, पण ह्याच्यातली मातीसुद्धा माझ्या शेतातली वाहून गेली. आता सत्य परिस्थिती अशी आहे, माझा दिवाळीचा सण आलेला आहे तोंडावर. आज माझं नऊ माणसाचं कुटुंब आहे. माझं कुटुंब मोठं आहे, माझा भाऊ आहे, मी आहे. मजुरी करून आम्ही सगळ्या गोष्टी करायला सध्या. मजुरीसुद्धा टायमाला आम्हाला मिळणार गेली आता, कारण की पिकच नाही तर सोयाबीन काढण्या बंद झाल्या, पिकं नाही तर काय नाही, कुठलं काढायचं काय नाही. आणि सरकार पण असं झालं आहे, निर्दयी सरकार झालेलं आहे साहेब. पण जमीन वडिलाच्या नावावर असल्यामुळं वडिलाच्या नावावर आणखीन कुठलं अनुदानही पडलेलं नाही आणि आम्हाला कुठलं काही सरकार देतो म्हणलेलं नाही जगण्यासाठी. जे काय आहे ते सरकार फक्त शेतकऱ्याला देतोच म्हणतंय. ही खोटे आश्वासनं देऊन देऊन सरकार दमून गेले साहेब. माझं शेत माझा नदीच्या एकदम काठाला असल्यामुळं काय दगड, पूर्ण दगड माझ्या शेतामध्ये असेच येऊन बसलेले आहेत साहेब. आणि सगळी माझी माती गेली आणि दगड शेतात येऊन बसले आहेत. दगड दगडच मला काढायला साहेब लाख दोन लाख रुपये लागतील, एवढा माझा खर्च होणार आहे, एवढा माझा साहेब खर्च होणार आहे. त्याला तुम्हाला माझं रान खडून गेलं दाखवतो साहेब. सोयाबीन तर गेलंच हो साहेब. हो का सोयाबीन माझा, हो का ह्याची मुळी आहे, कुठं आहे मुळी आहे, ह्याला कुठं शेंगच राहील नाही साहेब. आका घडून गेले आणि हो काय खचून गेले सगळं माझं रान वाहून गेलं. हे दगडच येऊन बसले साहेब माझ्या रानात.
पट्टा.
हे पूर्ण माझा चार एकरचा पट्टा आहे साहेब. माझी जमीन एवढीच आहे, मला दुसरीकडे जमीन नाही, मला काय नाही. कर्जमाफी द्यावी सरकारने. कर्जमाफी देऊन सरसकट पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान द्यावं तर शेतकरी राजा जिवंत राहील. मात्र शेतकऱ्याला हो का अशा झाडालाच लटकावं लागणार आहे साहेब. आहेत आमच्यापाशी फक्त झाडं ही मोठे आहेत म्हणून आता झाडं बी दाखवा त्यांना, दुसरं काय नाही. हो काय झाडं राहिलेत आमच्याकडे आता. इथं आम्हाला आत्महत्या करायची वेळ आणू का सरकारने.